काँग्रेस पार्टीचे शहर उपाध्यक्ष विनोद मामा यादव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. जालना शहरातील हॉटेल सेफ्रॉन येथे जालना जिल्हा काँग्रेस पक्षातर्फे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर कल्याण काळे, माजी आमदार संतोष सांबरे, जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, प्रदेश उपाध्यक्ष राजेश राख, अब्दुल रशीद पहलवान, जेसीपी बँक चेअरमन संजय मुथा, ॲडव्होकेट आतिक खान, नंदा सेठ मित्तल यांची उपस्थिती.